रानातला रानमेवा जेव्हा बहरू लागतो तेव्हा प्राणी आणि पक्ष्यांना सुगीचे दिवस असतात. याच सुगींच्या दिवसामध्ये स्वच्छंद विहार करणाऱ्या शेकराची मज्जा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेकरू महाराष्ट्राचा राज्य प्राणी, खूपच चपळ प्राणी आहे. आत्ता कसा धापा टाकतोय बघा, कारण की तो उड्या मारून पळून खूप दमलेला आहे. तुम्हाला वाटत असेल आता तो खूप दमलाय म्हणून आता तो उड्या मारणार नाही, परंतु त्याची मज्जा आता तुम्ही पहा थोड्या वेळात. bhimashankar अभयारण्य आणि त्याच्या लगतच्या जंगलामध्ये शेकरू हा प्राणी आढळतो. पहा, त्याने पुन्हा उड्या मारायला सुरुवात केली. शेकराची गती कॅमेऱ्यात कैद करणं अवघड, परंतु करूयात प्रयत्न. आज आपण या जंगलात शेकरू जिथपर्यंत जाईल त्याचा पाठलाग करणार आहोत. तो शेकरू बराच पुढे गेला, पण दुसरा पण इथं एक शेकरू आहे. आज चांगलीच लॉटरी लागली, एकाऐवजी दोन दोन शेकरं पाहायला मिळाली. शेकराचे वजन दोन अडीच किलो असते, तर त्याची लांबी अडीच तीन फूट असते. झुपकेदार लांबलचक शेपूट असणारा हा सुंदर प्राणी. शेकराला उंबरं खायला खूप आवडतात आणि आता तो उंबराच्या झाडावरती उंबरं खातोय आणि तिथून पण निघाला बघा पुढं. खूपच लांब उडी मारली त्यानं, तिथूनही पुढं निघाला. आता बऱ्याच उड्या मारून थकला वाटतं, येऊन आत्ता या झाडावरती बसलाय. बघूयात पुढं काय करतोय तो. या जंगलात खूप शेकरं आहेत. लहानपणापासून ही शेकरं आम्ही पाहत आलेलो आहोत आणि जेव्हा जेव्हा अशी शेकरं भेटायची तेव्हा खूप मज्जा वाटायची आणि आत्ता देखील तितकीच मजा वाटते जितकी लहानपणी वाटत असायची. शेकरू दिसायला खूप सुंदर असतो, त्याचे डोळे खूप सुंदर असतात, त्याचं शरीर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची झुपकेदार शेपटी बघा कशी वळवळ करते. या उंच झाडावरती बसलेलं शेकरू आत्ता या झाडाच्या टोकावरती जायचा प्रयत्न करते. झाडाच्या वरच्या फांदीवरून उडी मारून आत्ता तो खाली उतरत आहे. अरे वा, दोन्ही शेकरं आता एकाच ठिकाणी आलेत. पाहूयात दोन शेकरांची जुगलबंदी.
बरंच अंतर कापून इथपर्यंत आलेत. शांत बसलेत जरा, कदाचित दमलेले असतील. चांगलाच आराम चाललाय दोघांचा. त्यांना कदाचित माझी चाहूल लागले, त्याच्यामुळं टवकारायला सुरुवात केली त्यांनी. कदाचित जास्त वेळ आता ते थांबणार नाहीत. हां, पुढं सरकायला लागले. पुढच्या फांदीवरती एक गेला. ही खूप उंच फांदी आहे. एक शेकरू शांत बसलाय आणि दुसरा आता त्याच्याकडं जाण्याचा प्रयत्न करत आहे. किती मस्त चालतोय पहा, ऐटीत रुबाबात. अरे वा, अरे वा. उंच फांदीवर असल्यामुळं तो आता खेळायच्या मूडमध्ये दिसतोय. तो आता फांदीला चिटकून बसलाय. आता दुसऱ्या शेकराची बारी. पहा तो कसा त्याच्याकडं दबकत दबकत चाललाय. तो आता मागच्या बाजूने येतोय. दोघांची चांगली जुगलबंदी सुरू आहे. चांगला डाव सुरू आहे खेळाचा. दोघांचा लपंडाव सुरू आहे वाटतं. तो त्याला उठवण्याचा प्रयत्न करतोय, पण तो जागचा काही हालत नाही. थोडं जवळ जाऊन पाहूयात आपण. दोघं पण माझ्याकडे पाहायला लागले. हां, आत्ता काय ते थांबत नसतात. हा पहा कसा टवकारून पाहतोय आणि तो तिकडचा वाकड्या नजरेने. हा आता खालच्या फांदीवरती जातोय वाटतं. हां, गेला पहा तो खाली. पुन्हा एकत्र आले दोघंही.
हा इथं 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 खाजवतोय बघ, खाजवतोय.
पहा कसा मान खाजवतोय तो.
मान खाजवत होता. हा.
याला भूक लागले वाटतं, काहीतरी खायला लागलाय तो. पुन्हा एकदा खेळायला सुरुवात केली वाटतं यांनी. एक मात्र तिथंच बसून आहे, तो मोठा आहे आणि हा इकडचा छोटा आहे जरा. पुन्हा खाली उतरला. हा त्याला शोधतोय आता कुठं गेला तो. आता त्याच्या मागच जाईल बघा. हा गेला. या मोठ्या फांदीवरती त्यांनी घरटं बनवले. आता हा त्या घरट्यात जाईल.
अगोदरचा उतरलेला शेकरू त्या घरट्यातच गेला असणार आहे आणि हा पण त्याच्या मागोमाग आता त्या घरट्यात चाललाय बघा. अर्धा गेलाय, बराच आतमध्ये गेलाय तो. शेपटी फक्त बाहेर दिसते त्याची. हळूहळू ती शेपटी पण कमी कमी होत गेले आणि आता शेकरू दोघंही शेकरू त्या घरट्यामध्ये गेलेले आहेत.
घरट्यात गेला, घरट्यात गेला.
कसा वाटला व्हिडिओ सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.